थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या 15 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता संपतराव स्वतःच इकडे मानसी आणि तेजस या दोघांच्या एकत्रीकरणासाठी कारणीभूत ठरणार आहेत. संपतराव स्वतः या दोघांना आता एकत्र आणणार आहेत. कसं आणि काय ते सगळं सगळं इकडे मानसी सांगायला लागते, हा आमचा पर्सनल मॅटर आहे, तुम्ही आमच्या पर्सनल मॅटरमध्ये पडू नका. असं म्हटल्यावर ती बाई म्हणते, चला चला, उगाचच यांच्या पर्सनल मॅटरमध्ये आपण नको पडूया, हा नवरा बायकोचा मॅटर आहे, आपण याच्यामध्ये न पडलेलंच बरं. सगळी लोकं निघून गेल्यावरती तेजस आता पायावरती बसतो, गुडघ्यावरती बसून तो आता सांगायला लागतो, लकी चाम, मला एक संधी द्या, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मानसी म्हणते, माझ्या बाबांना ज्या माणसाने मारलंय त्या माणसाशी मला काही बोलायचं नाही. त्यावरती चिडलेला तेजस म्हणतो, तुम्ही माझ्यावरती सगळे आरोप करा, पण हा आरोप करू नका, मी तुमच्या बाबांना मारलं वगैरे काही नाही आहे. यावरती मानसी म्हणते, तुम्ही आत्ता कितीही मला समजवण्याचा प्रयत्न केलात तरीसुद्धा मला गोष्टी समजलेल्या आहेत आणि त्या गोष्टी बदलणार नाहीत. यावरती तेजस म्हणतो, असं काय करताय, तुम्हाला माझं ऐकावंच लागेल. मानसी न ऐकता निघून चाललेली असताना तेजस तिचा हात धरतो आणि सांगतो, तुम्ही केलेले माझ्यावरती सगळे आरोप मला मान्य आहेत. मी त्यांना लुबाडायला घरी गेलो होतो, मी त्यांना लुबाडण्याच्या हेतूने गेलो होतो, त्यांचा परिस्थिती समजल्यावरती मी त्यांना लुबाडलं नाही, मी त्यांचा एक चांगला मित्र झालो, मित्र होऊन मी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या आईलासुद्धा मदत करण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं करत असताना मी तुमच्या पण जवळ आलो. हो, पण तुमच्या वडिलांना कोणतंही दुखावण्याचा माझा हेतू नव्हता. मी तुमच्या जवळ आलो, तुमचा एक चांगला मित्र बनलो, तुमच्या सहवासात मी इतका रमलो की तुमच्यावरती प्रेम करायला लागलो. हो, मी तुमच्यावरती प्रेम करायला लागलो आणि आज मी माझ्या प्रेमाची कबुली देतोय. मी तुम्हाला याआधीसुद्धा आता सत्य सगळं सांगणार होतो, मी याआधीसुद्धा सत्य सांगणार होतो, पण त्याच वेळेला तुमच्या आईने मला वचन घेतलं होतं. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हीसुद्धा माझ्याकडून वचन घेतलं होतं की नेहमी खरं बोलाल, म्हणून मी तुम्हाला हे गोष्ट टाळत होतो, कारण तुमच्या आईने माझ्याकडून वचन घेतलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही आता मानसीला या सगळ्यामध्ये काहीही सांगणार नाही, मानसीला त्रास होईल, म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही. असं म्हणत तेजस या सगळ्यामध्ये आता मानसीला आपली बाजू समजावून सांगत असतो. मानसी म्हणते, त्यावेळेला जरी तुम्ही मला सांगितलं असतं ना की या गोष्टी अशा घडल्यात तरीसुद्धा मी तुमच्या गोष्टीवरती विश्वास ठेवलाच नसता. म्हणजे तरीसुद्धा आज जी शिक्षा मी तुम्हाला दिले ती शिक्षा मी तुम्हाला त्यानंतरसुद्धा दिली असती. तेव्हा जे मला समजलं त्यावरून मी तुम्हाला तीच शिक्षा दिली असती. असं म्हणत मग मात्र आता इकडे मानसी तेजसला सांगत असते, तुम्ही जे काही कृत्य केलं त्याला माझ्या लेखी माफी नाही आहे, तुमच्या या कृत्याला मी कधीही माफ करू शकणार नाही. असं म्हणत मानसी तेजसला सांगायला लागते, तुम्हाला काय वाटलं, मी हे मंगळसूत्र घालून तुमच्या प्रोग्रॅममध्ये आले म्हणजे म्हणजे मी तुम्हाला माफ केलं आहे? हे मंगळसूत्र मी फक्त आणि फक्त प्रभूंची इज्जत वाचवण्यासाठी काढलं होतं. हे घ्या, काढलं मी मंगळसूत्र, उगाचच तुमचा गैरसमज व्हायला नको, असं म्हणत मानसी तेजसच्या समोर ते मंगळसूत्र गाळते आणि निघून जाते. तेजस सांगतो, मला फक्त इतकंच सांगायचं आहे तुमची माफी मागून की मी जे काही चुकलोय त्यासाठी मला माफ करा, पण तुमच्या वडिलांना मारणं हा माझा हेतू नव्हता. मानसी म्हणते, तुमचा हेतू नसला तरी माझे वडील या सगळ्यामध्ये गेलेत आणि पुन्हा पुन्हा जर का तुम्ही माझा पाठलाग केलात तर गाठ माझ्याशी आहे, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू. मानसी रागारागात निघून गेल्यावरती संपतराव तिकडे येतात. संपतराव आल्यावरती ते तेजसकडे पाहायला लागतात. ज्या वेळेला ते तेजसकडे पाहत असतात त्यावेळेला ते म्हणतात, तुम्हाला कळतंय का, आशेचा एक किरण आहे. यावरती मग आता तेजस म्हणतो, आशेचा किरण? कसला आशेचा किरण? कोणताही आशेचा किरण काही राहिलेलाच नाही आहे आता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तेजसला ते सांगतात, अरे असं काय करताय? चार लोक ज्या वेळेला तुम्हाला बोलत होती त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता माझ्या लेकीने तुमची बाजू घेतली, कळतंय ना? तुमची बाजू घेऊन या सगळ्यामध्ये आता तुमच्या बाजूने ती बोलली. यावरून तुम्हाला समजत नाही आहे का की माझी लेक तुमची बाजू घेते म्हणजे हा आशेचा किरण आहे. तेजस चिडतो आणि नाही आहे हा आशेचा किरण, त्यांनी त्यांच्या आयुष्यातून मला कधीच बेदखल करून टाकले. इकडे तोपर्यंत मानसी तिकडून निघालेली असते आणि तिच्या हातामध्ये मंगळसूत्र असतं. ते मंगळसूत्र हातात घेऊन ती रडत रडत निघालेली असताना तिला आता तिच्या आईचं एक वाक्य कानी पडतं की इतकाच जर का तुला काही प्रॉब्लेम आहे तर तू या सगळ्यामध्ये तेजससोबत काडीमोड घे, मग आपण हा काडीमोड का नाही घेतला? या प्रश्नाचं तिच्या डोक्यामध्ये उत्तर आता गडबडत असतं किंवा या प्रश्नाचं उत्तर ती शोधत असते आणि त्याच वेळेला काढलेलं मंगळसूत्र ती आपल्या पदराला गाठ बांधून ठेवते आणि त्यानंतर मग आता ती घरी यायला निघते. तिच्या हाताला असलेले वळ ती पाहते, तेजसने हात गच्च पकडल्यामुळे ते वळ तिच्या हाताला लागलेले असतात, हे ती सगळं पाहत असते. बरं, तोपर्यंत हे सगळं घडत असताना मग मानसी घरी येते. घरी आल्यावरती मानसी पाहते तर काय, तिकडे आता आई ऑलरेडी आलेली असते. ज्या वेळेला आई ऑलरेडी आलेली असते तेव्हा मानसी खूपच चिडते आणि चिडलेली मानसी या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते, तू आलीस इकडे, परत त्यांची वकिली करण्यासाठी तू इकडे आलेली आहेस का, असं म्हणत ती ह्या सगळ्यामध्ये आता तिला जाब विचारते. त्याच वेळेला इकडे आता गीता म्हणते, मानसी तू इतकी चिडलेली आहेस ना की आपल्याकडे कोण आलंय हे पाहतसुद्धा नाही आहेस, बघ तरी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती लगेचच बाजूला पाहते तर तिकडे दुसरं तिसरं कोणी नसून जानकी आलेली असते. जानकीला पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे मानसी म्हणते, जानकी तू इथे? यावरती जानकी सांगायला लागते, हो मी इथे. यावरती आता इकडे मानसी म्हणते, अचानकपणे? यावरती ती सांगते, नाही, संपतरावांच्या लेकीला भेटायला आले. आणि ती परत गप्प बसते. आणि त्यानंतर ती म्हणते, तुझ्या घरचे इतके चांगले आहेत ना, त्यांनी माझा इतका छान पाहुणचार केला ना. यावरती आता इकडे सांगायला लागते संपदा, हो मला जानकीने फोन करून इकडे बोलवून घेतलं होतं तुझ्याशी बोलण्यासाठी. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, खरं सांगू का तर मी तुला काही गोष्टी सांगायला आलेली आहे. अगं तुझे वडील आहेत ना, ते साखरगावच्या जो मूर्ती बनवण्याचा उत्सव आहे ना, किंवा जिथे आता कॉम्पिटिशन आहे तिकडे नेहमी दान करायचे. आणि त्यावेळेला ते जेव्हा दान करायचे ना त्यावेळेला ते म्हणजे विटा दान करायचे. म्हणून आज या सगळ्यामध्ये त्यांनी तो मान तुझ्या कुटुंबाला देऊ केलेला आहे आणि तुमच्या कुटुंबाकडूनच ह्याचं पूजन व्हावं यासाठी त्यांनी तुला बोलवलेलं आहे. कवठाच्या फळाचा नैवेद्य तिकडे आता केला जाणार आहे आणि तो नैवेद्य संपतरावांच्या मुलीच्या हातून व्हावा अशी आता सगळ्यांचीच इच्छा आहे. ती इच्छा तू पूर्ण करावी असं मला वाटतं. यावरती मानसी म्हणते, thank you Janaki, तू इकडे आलीस, मला सांगितलंस, पण आता माझा देवावरती कोणताही विश्वास राहिला नाही आहे. मी या सगळ्या हा मान पान हे सगळं नाही करू शकत आहे. यावरती जानकी म्हणते, असं काय करतेस? अगं संपतराव जर का असते ना तर त्यांना ही गोष्ट जर समजली असती त्यांना किती आनंद झाला असता हे तुला कळतंय का? त्यांनी या सगळ्यामध्ये आता हे कमवण्यासाठी आयुष्य घालवलं, ते त्यांना मिळाले हे समजल्यावर त्यांना किती आनंद झाला असता. त्यावरती मग आता मानसीला आठवतं की संपतरावांनी तिला सांगितलेलं असतं की जरी मी ह्या जगातून निघून गेलो तरी हा मानपान मला मनुताई तू मिळवून देशील. कुठेतरी मानसीला वाटतं की आपण आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करावी, पण दुसऱ्या क्षणाला ती आता विचार करते, नाही, या देवाने माझ्यासाठी काय केलंय, मला नेहमीच त्रास दिलाय, माझ्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडवल्या की ज्या गोष्टींची मी अपेक्षासुद्धा केली नव्हती. आणि मग ती म्हणते, जर का माझ्या आईला या सगळ्यामध्ये हा मान घ्यायचा असेल तर त्यांना जाऊ दे. यावरती संपदा म्हणते, असं काय करतेस? अगं तुझ्या वडिलांना तू हा मान घेतलास तर नक्कीच आवडलं असतं. त्यावरती जानकी म्हणते, हो कसं आहे ना, संपतरावांना त्यांच्या मनुताईने केलेलं सगळं सगळं पोहोचतं, त्यामुळे तू जर का आत्ता या सगळ्यामध्ये इकडे संपतरावांच्या मनाप्रमाणे गोष्टी केल्यास तर कदाचित तू त्यांच्यापर्यंत हे पोहोचेल ना, त्यांच्या मनुताईंनी त्यांची इच्छा पूर्ण केली असं त्यांना वाटेल ना, तू या सगळ्याचा विचार कर. असं म्हटल्यावरती मानसीला आपल्या वडिलांचा विचार येतो आणि मानसी विचार करायला लागते की खरंच म्हणजे वडिलांची ही इच्छा मला पूर्ण करायला पाहिजे का, असा विचार करत ती फायनली या सगळ्यामध्ये आता ती पूजेला जायला तयार होते, पण पूजा जोडीने करायची असते, तेजस पण जाणार असतो इकडे. तोपर्यंत गायत्री सांगत असते, प्रभू कुटुंबांच्या या दोन्ही सुनांचं नातं आपल्यासोबतचं आपल्याला संपवून टाकायला पाहिजे, त्यामुळे या दोघींचा डिवोर्स झाला पाहिजे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता या दोघींना डिवोर्स घेण्यासाठी सांगत असते. तात्यासाहेब मात्र आता या सगळ्याच्या विरोधात असतात. या सगळ्यामध्ये हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत मानसीच्या हाताला जिथे तेजसने पकडलेलं असतं त्या सगळ्यावरती मलमपट्टी गीता करत असते आणि गीता सांगते, आपल्या माणसाने हे असं पकडल्यावरती घाव होत नाही किंवा दुखत नाही, हेच खरं आहे मानसी, असं म्हणत मानसी मात्र या सगळ्याला नकार देते. आता मानसी ज्या वेळेला कॉम्पिटिशनमध्ये जाणार किंवा तिकडे स्पर्धेमध्ये भाग घेणार त्यावेळेला तेजस आणि मानसीला एकत्र आणण्यासाठी जानकी, सायली स्वतः प्रयत्न करतात.